सिन्नरमध्ये पहिल्यांदाच तुमच्या सेवेत आले credit card bill payment services. आपण कमीत कमी टक्केमध्ये क्रेडिट कार्ड स्वाईप करून देतो. आपल्याकडे स्वाईप केल्यानंतर बँकेचा अतिरिक्त एक रुपया चार्ज लागत नाही. तुमच्याकडे क्रेडिट कार्डचं बिल भरण्यासाठी पैसे नसेल तर क्रेडिट कार्डचं बिल भरून कार्ड रिन्यू पण करून दिलं जातं. आपल्या महाराष्ट्र राज्यात चौदा शाखा आहेत cash flow bill payment services म्हणून. कॅश फ्लो क्रेडिट कार्ड क्षेत्रात आपले तब्बल दहा हजार प्लस समाधानी ग्राहक आहेत. Cash flow credit card services पूर्ण सुरक्षित आहेत.
सिन्नर-ठाणगाव रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाच्या मागणीसाठी डुबेरेत दीड तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. भारतीय जनता पक्षाच्या वतीने व जन आक्रोश समितीच्या वतीने झालेल्या आंदोलनात डुबेरसह आठ गावातील ग्रामस्थ सहभागी झाले होते. डुबेरेत झालेला रास्ता रोको आंदोलन हे आजपर्यंतचे सर्वात मोठे आंदोलन ठरले आहे. भाजपचे नेते उदय सांगळे, हेमंत नाना वाजे, पेशवे पतसंस्थेचे अध्यक्ष नारायण वाजे, उपाध्यक्ष अरुण वारुंगसे, अण्णा वारुंगसे, माजी सरपंच ज्ञानेश्वर ढोली, उपसरपंच गणेश वारुंगसे, देवाशेठ वाजे, रामदास भोर, सदस्य शंकर वामने, शरद माळी, रामा वामने, सुनील मुजगुडे, मोहन माळी, शहराध्यक्ष सजन सांगळे, संजय सोनवणे, सुनील माळी, डुबेरवाडी सरपंच दत्तू गोफणे, उपसरपंच राजू वारुंगसे, भाऊराव सदगीर यांच्यासह आटकवडे, डुबेरे, डुबेरवाडी, ठाणगाव, हिवरे, पिंपळे, आटवाडी, पांडळी, टेंभुरवाडी या गावातील नागरिक सहभागी झाले होते. आंदोलनावेळी ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका मांडली. सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता देवरे, कनिष्ठ अभियंता शिंदे आदी उपस्थित होते. यावेळी दुचाकीवरून पडून हात मोडलेल्या सोमनाथ माळी यास पुढे करून गांभीर्य दाखवून देण्यात आले. उदय सांगळे यांनी आंदोलनाचा उद्देश स्पष्ट करताना हे आंदोलन राजकारण, व्यक्तिविरोधात नसून प्रवृत्तीच्या विरोधात असल्याचे सांगितले. रस्त्यात मोठे खड्डे पडले असून विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, कामगार यांना अपघात झाले आहेत. अनेक जण जायबंदी झाले आहेत. आश्वासन ऐकून लोक आता कंटाळली आहेत. जोपर्यंत ठोस लेखी आश्वासन दिले जात नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचे सांगितले. अनेकदा आश्वासने दिली आहे. आता ठोस कामाला सुरुवात होत नसेल तर रस्ता लगेच उखडून टाकण्याचा इशारा उदय सांगळे यांनी दिलाय. गुन्हे दाखल झाले तरी चालतील, आठही गावांसाठी गुन्हे अंगावर घेऊ, मात्र रस्त्याची चांगली सुविधा मिळाल्याशिवाय थांबणार नसल्याचे जाहीर केले. दोन हजार तेवीस पासून मंजूर असलेला रस्ता राजकीय इच्छाशक्तीचा अभाव, प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे झाला नसल्याची खंत व्यक्त केली. खासदार, आमदार यांनाही या महत्त्वाच्या कामाकडे दुर्लक्ष केल्याबद्दल आश्चर्य व्यक्त केले. डुबेरे गाव खासदार राजाभाऊ वाजे यांचे आहे. ते त्यांच्या गावाचा प्रश्न सोडवू शकत नाहीत. अशा वेळी जिल्ह्याने त्यांच्याकडून काय अपेक्षा बाळगाव्यात? एक खासदार व एक आमदार असूनही नागरिकांना आंदोलन करण्याची वेळ येते, यासारखे दुसरे दुर्दैव नसल्याचे सांगळे म्हणाले. नारायण वाजे यांनी लेखी आश्वासन दिले नाही तर आंदोलन असे सुरूच ठेवण्याचा इशारा दिलाय व बऱ्याच वेळेस आंदोलन करून देखील त्यावर पाठपुरावा झाला नाही व हे काम कधी पूर्ण होईल याचं उत्तर लेखी स्वरूपात द्या.
ज्ञानेश्वर ढोली यांनी आम्हाला भीक म्हणून तरी किमान रस्ता आमच्या झोळीत टाका, एक फूट तरी चांगला रस्ता दाखवा असे आवाहन केले. यावेळी अपघातात अनेक जण जायबंदी झाल्याची माहिती देण्यात आली. अजून किती जणांना जायबंदी करणार असा प्रश्न ग्रामस्थांनी विचारलाय. ठेकेदार नंदू खताळे यांना तात्काळ बोलवण्याची मागणी करण्यात आली. उपअभियंता देवरे यांनी तेवीस फेब्रुवारीपर्यंत सिमेंट काँक्रिटीकरणा कामाला मंजुरी न मिळाल्यास मंजूर झालेले डांबरीकरणाचे काम सिन्नर ते डुबेरपर्यंत आठ दिवसात सुरू करण्याचे लेखी आश्वासन दिले. हे काम मार्च अखेरपर्यंत पूर्ण होईल तर डुबेरे ते हिवरे फाटापर्यंत खड्डे दुरुस्ती कामे पंधरा दिवसात पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. या लेखी आश्वासनानंतर सदरील आंदोलन मागे घेण्यात आले. एस एन न्यूजसाठी आदित्य हटकर.
उपरोक्त विषयान्वये आज दिनांक चौदा दोन दोन हजार सव्वीस रोजी समस्त ग्रामस्थांमार्फत उभारण्यात आलेल्या जन आक्रोश मोर्चामध्ये सादर करतो की सदर सिन्नर डुबेरे ठाणगाव रस्त्यावरती महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ मर्यादा या कार्यालयामार्फत कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचा प्रस्ताव मंत्रालयात सादर आहे. पुढील आठ दिवसात जर महाराष्ट्र राज्य विकास पायाभूत विकास महामंडळ मर्यादा या कार्यालयाकडून जर कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचा प्रस्ताव जर मंजूर झाला नाही तर सार्वजनिक बांधकाम विकास सार्वजनिक बांधकाम विभाग नाशिक मार्फत पुढील आठ दिवसात डांबरीकरणाचे काम सुरू करण्यात येईल.
क्वालिटीमध्ये कॉन्क्रीटला तडे गेले.
हो, माझ्या कामामध्ये वीस वर्षापासून मी कुठेही बी आपल्या तालुक्यातच कामं करतोय.
अहो तडे गेले या रस्त्याला, चला दाखवतो मी तुम्हाला.
कुठं क्रॅक गेले, त्याला क्रॅक मारलेले.
ते नाही ते नाही आम्हाला समजत तुम्ही क्रॅक मारेल ते वेगळे गेले.
बरोबर,
चला दाखवतो लगेच. क्वालिटी करणार असेल तर करा. हा हा करू नका.
ते पण दुरुस्त होऊन जाईल.
ज्यानं काम घेतलेलं आहे त्याला पण इथं बोलवा आणि समज सर्व समक्ष सांगू द्या का मी उद्या काम चालू करणार आहे. नुसतं ज्यांचे आश्वासन काही कामाचे नाही असं मला वाटतं. कॉन्ट्रॅक्टरला इथं बोलवा, त्यांनी सांगावं मी काम चालू करणार आहे.
दुरावस्था झालेली आहे. लोकप्रतिनिधीच्या इच्छाशक्तीचा अभाव आणि प्रशासनाचा ढिसाळपणा याच्यामुळं नागरिकांना प्रचंड अडचणींना सामोरं जावं लागतंय. आज सिन्नर तालुक्याच्या कुठल्याही भागात तुम्ही गेले, नायगाव रोड असेल, विंचूर दळवे पांढुर्ली रस्ता असेल, सिन्नर ठाणगाव रस्ता असेल, दोडी खंबाळा रस्ता असेल, या रस्त्यांची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. आणि दुर्दैव म्हणजे आज जिल्ह्याचे खासदार आपल्या सिन्नर तालुक्याचे, या तालुक्याला मंत्रिपद मिळालं, एवढे मोठे सत्तेचे केंद्र असताना देखील लोकांना रस्त्यांच्या छोट्या छोट्या प्रश्नांसाठी जर झगडावं लागत असेल आणि डुबेर सारख्या गावामध्ये जर आंदोलन करावं लागत असेल तर याच्या एवढं दुर्दैव लोकांचं आणि नागरिकांचं दुसरं नाही. आणि म्हणून आज शेवट लोक त्रस्त होऊन आज रस्त्यावर आले आणि रस्त्यावर येऊन एक आंदोलन या ठिकाणी सगळ्या नागरिकांनी एकत्र येऊन केलेलं आहे. आज पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील, आणि पोलीस प्रशासन असेल यांनी या ठिकाणी आश्वासन दिलंय की कुठल्याही परिस्थितीत येत्या दोन ते तीन दिवसात या रस्त्याचं काम आम्ही सुरू करू, हा रस्ता संपूर्णतः व्यवस्थित डांबरीकरण करू, हे आश्वासन त्यांनी दिलंय. आणि हे आश्वासनाची पूर्ती न झाल्यास पुन्हा येत्या आठ दहा दिवसात एक मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही निश्चितपणानं रस्त्यावर येऊन करूया. कुठलेही गुन्हे दाखल झाले आणि लोकांसाठी काही गुन्हे आम्ही अंगावर घ्यायला तयार आहे, परंतु आता जे काही खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, प्रशासन असतील, यांच्या जर इच्छाशक्तीचा अभाव असेल आणि कुठंतरी नियोजनाचा ढिसाळपणा असेल तर यासाठी या पुढच्या काळात आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आता जे त्यांनी आश्वासन दिलंय ते त्यांनी पूर्ण करावं, नाही तर या पुढच्या काळात अधिक तीव्र आंदोलन हे आम्ही सर्व मिळून या ठिकाणी करूया, हे या निमित्ताने आम्ही या ठिकाणी सांगतो.